Hello friends, good morning. तर आज डायरेक्ट ब्रश करता करताच भेटूया तुम्हाला असा विचार केला, कारण ऋषीचे माझे सकाळीच झाले होते थोडेसे वाद. तो तसाच गेला बिना चहा वगैरे पिता. आणि मग मी इथं फ्रेश झाले, घर आवरून घेतलं सगळीकडून. पहिले क्लीन करत असते मी सकाळीच उठल्या उठल्या घर वगैरे सगळं साफ करते मी. मग थोडंफार आद्वेतची माझी मस्ती चालू होती.
इन हाथों में जब से है आया ये हाथ तुम्हारा.
आद्वेत तर काय स्कूल गेला नव्हता, पाय दुखत होता, मम्मा मला नाही जायचं. नंतर ऋषीचा फोन आला, बोलला मला मुगाच्या डाळीचे डोसे खायचे आहेत. मी बोलले ठीक आहे, तुला बनवून ठेवते मी संध्याकाळी. मग त्याचंच तयारी चालू होती, हे सगळं मिक्स वगैरे करून मी ठेवून टाकलं होतं. नंतरला माझी आजची रांगोळी तुम्हाला दाखवते बघा, मी काढली सकाळी, छान वाटते ना फुलांची. नंतर आद्वैत कुठं होता खेळायलाच, मग मी त्याला पाहायला गेले कुठं खेळत होता काय माहिती. खाली बघितलं तर तो खाली पण नव्हता. मग फर्स्ट फ्लोअरला गेले तर तिथं खेळत बसला होता. आणि त्याची मस्ती बघा आता ही तुम्हाला दिसेल कसा खेळतोय तो. हा बघा अद्वैत कसा खेळतोय. हा, हे असं खेळणं असतं का? नंतरला मम्मी आली, मग मम्मी आल्यानंतर हा हे पण आले. मग ऋषी आल्यानंतर इथे ऋषीला बनवून दिले गरमागरम मी डोसे, त्याला खूप जास्त आवडले आणि मग त्याने खाल्लं वगैरे. मग अशी माझी आजचा दिवस माझा असा गेला. आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर पण करा.